मी पहिली कविता कवी बा भ बोरकर यांची सादर करते. कवितेचं शीर्षक आहे स्वर्ग नको सुरलोक नको. बा भ बोरकर यांचं जीवनावर निरतिशय प्रेम होतं यात शंकाच नाही, पण आपल्या जगण्याला उदात्ततेचा स्पर्श असला पाहिजे ही ओढ त्यांना कायम होती. त्यामुळे हा इहलोक मागताना ते म्हणतात, स्वर्ग नको सुरलोक नको मज लोभ सहा इहलोक हवा. स्वर्ग नको सुरलोक नको मज लोभ सहा इहलोक हवा. तृप्ती नको मज मुक्ती नको पण येथील हर्षनी शोक हवा. शोक हवा, शोक हवा परी वाल्मिकीच्या परी. शोक हवा परी वाल्मिकीच्या परी सद्रव अन सश्लोक हवा. हर्ष हवा परी स्पर्श मण्यापरी त्यात नवा आलोक हवा. शंतनूचा मज मोह हवा अन ययातीचा मज देह हवा. शंतनूचा मज मोह हवा अन ययातीचा मज देह हवा. पार्थाचा परी स्नेह विकंपित सार्थ सदा संदेह हवा. इंद्राचा मज भोग हवा अन चंद्राचा हृद्रोग हवा. इंद्राचा मज भोग हवा अन चंद्राचा हृद्रोग हवा. योग असो रतिभोग असो अति जागृत त्यात प्रयोग हवा. आयु हवे आरोग्य हवे यश भाग्य तसा प्रासाद हवा. आयु हवे आरोग्य हवे यश भाग्य तसा प्रासाद हवा. श्लाघ्य हवे वैराग्य तयास्तव त्यात विरोध विषाद हवा. तापासह अनुताप हवा मज पापासह अभिशाप हवा. तापासह अनुताप हवा मज पापासह अभिशाप हवा. शिळात पिचता जळातुनी मज निळा निळा उशाप हवा. मार्क्साचा मज अर्थ हवा अन फ्रॉइडाचा मज काम हवा. मार्क्साचा मज अर्थ हवा अन फ्रॉइडाचा मज काम हवा. या असुरापरी राबविण्या घरी गांधीचा मज राम हवा. लोभ हवा मज गाधी जमुनीचा अखंड आंतरक्षोभ हवा. लोभ हवा मज गाधी जमुनीचा अखंड आंतरक्षोभ हवा. पराभवातही अदम्य उज्ज्वल प्रतिभेचा प्रक्षोभ हवा. पार्थिव्यातच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा. पार्थिव्यातच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा. शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास हवा. विश्व हवे सर्वस्व हवे अन मृत्यू समोर संयंत्र हवा. विश्व हवे सर्वस्व हवे अन मृत्यू समोर संयंत्र हवा. शरा शरात परिही विव्हळता तनु उरात अमृत मंत्र हवा. हविभुख सुरमुख मी वैश्वानर नित्य नवा मज ग्रास हवा. हविभुख सुरमुख मी वैश्वानर नित्य नवा मज ग्रास हवा. हे सुख दुर्लभ वाढविण्या मज चौऱ्याऐंशीत प्रवास हवा. मज चौऱ्याऐंशीत प्रवास हवा.
यानंतरची कविता आहे स्वप्नाची समाप्ती, कवी कुसुमाग्रज. स्नेहहीन ज्योतीपरी मंद होई शुक्रतारा, स्नेहहीन ज्योतीपरी मंद होई शुक्रतारा, काळ्या मेघखंडास त्या किनारती निळ्या धारा. स्वप्नासम एक एक तारा विरे आकाशात, खिरे रात्र कणकण प्रकाशाच्या सागरात. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. रातपाखरांचा आर्तनाद नचकानी पडे, संपवुनी भावगीत झोपलेले रातकिडे. पहाटचे गारवारे चोरट्याने जगावर, पहाटचे गारवारे चोरट्याने जगावर येती, पाय वाजतात वाळलेल्या पानांवर. शांती आणि विषण्णता दाटलेली दिशातून गजबज गरजवील जग घटकेने दोन. जमू लागलेले दव गवताच्या पातीवर, भासते भू तारकांच्या आसवांनी ओलसर. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. प्राजक्ताच्या पावलाशी पडे दूर पुष्परास, वाऱ्यावर वाहती हे त्याचे दाटलेले श्वास. ध्येय प्रेम आशा यांची होत असे का कधी पूर्ती? ध्येय प्रेम आशा यांची होत असे का कधी पूर्ती? वेड्यापरी पूजतो या आम्ही भंगणाऱ्या मूर्ती. खळ्यामध्ये बांधलेले बैल होऊन या जागे, गळ्यातील घुंगरांचा नाद कानी येऊ लागे. आकृतींना दूरच्या त्या येऊ लागे रूपरंग, हालचाल कुजबुज होऊ लागे जागोजाग. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. होते म्हणू स्वप्न एक एक रात्र पाहिलेले, होते म्हणू स्वप्न एक एक रात्र पाहिलेले, होते म्हणू वेड एक एक रात्र राहिलेले. प्रकाशाच्या पावलांची चाहूल ये कानावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर. ओततील आग जगी दूत त्याचे लक्षावधी, उजेडात दिसू वेडे आणि ठरू अपराधी. काढ सखे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. काढ सखे.
यानंतरची माझी कविता आहे कवी विंदा करंदीकर यांनी लिहिलेली सब घोडे बारा टक्के. जितकी डोके तितकी मते, जितकी शिते तितकी भूते, कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी सफेद कोणी लाल, कोणी लठ्ठ कोणी मठ्ठ, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, सब घोडे बारा टक्के. गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्ही कापा, जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग, तुम्ही तरी करणार काय आम्ही तरी करणार काय, त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय, जुने माल नवे शिक्के, सब घोडे बारा टक्के, सब घोडे बारा टक्के. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी, ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा तोच कित्ता. पुन्हा पुन्हा जुनाच वार, मंद घोडा अंधस्वार, याच्या लत्ता त्याचे बुक्के, सब घोडे बारा टक्के. सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्यांची हमी, डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझ्यावरी, कोणीतरी देईल म्हणा, कोणीतरी देईल म्हणा, मीच फसवीन माझ्या मना, भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, कोणी तिर्या कोणी छक्के, सब घोडे बारा टक्के, सब घोडे बारा टक्के, सब घोडे बारा टक्के. माझी शेवटची कविता आहे ती पद्मा गोळे यांनी लिहिलेली चाफ्याच्या झाडा. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का बरं आलासच स्वप्नात, तेव्हाच तर ठरलं होतं ना आपलं, दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा नको ना रे पाणी डोळ्यात आणू, ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको ना म्हणू. तुझ्याच चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलीये ना, तुझ्याच चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलीये ना, जसे काही घोड्यावर तुझ्याच खांद्यांवर बसून आभाळात हिंडलीये ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना, चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय तुलाही कळतंय कळतंय ना. चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना, कुठं नाही बोलायचं मनात ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना. धन्यवाद.